हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आता नेहमीचा तोच तोच बटाटा खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळला असाल तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे. अगदी चटपटीतसुद्धा आहे, झटपटसुद्धा होणारी आहे. फक्त बटाटा उकडलेला पाहिजे, नाहीतर म्हणाल ताई बटाटा उकडायलाच 15 मिनटं जातात. बटाटा उकडलेला असेल तर तसं 5 मिनटंसुद्धा ह्या रेसिपीला लागणार नाही आहे. तर बघू शकता तुम्ही इथे 3 बटाटे मी छान साल काढून घेतलेले आहेत. आता पुढची तयारी करूया. आपल्याला या भाजीसाठी 2 कांदे आणि 1 टोमॅटो लागणार आहे. तर बघा आता कांदा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. संपूर्ण कांदा कापताना दाखवणार नाही आहे, टेन्शन घेऊ नका, नाहीतर मग बऱ्याचदा कमेंट येते ताई कांदा नका दाखवत जाऊ कापताना, आम्हाला कापता येतो. तर काही गोष्टी बोलायच्या असतात त्यामुळे मग थोडंसं दाखवत असते. बघू शकता तुम्ही कांद्याच्या पुढची मागची बाजू काढून घेतलेली आहे आणि कांदा कापताना ह्यासाठी दाखवायचा होता की त्याला बघा वरतून काजळी असते ना, तर हा कांदा मी धुवून घेतलेला आहे. कधी पण कांदा कट करताना जर काजळी असेल तर तो धुवूनच घ्यायचा आणि जे पुढचं नाक असतं जे मी आत्ता काढलं तसं ते काढून टाकायचं, कारण की ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं असं मी ऐकून आहे. आता कांदा असा उभा कट करून घ्यायचा आहे बघा आपल्याला. मी जोपर्यंत कांदा कट करून घेते तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, त्याचसोबत सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. बघू शकता तुम्ही मी कांदा कसा कट केला आहे. आधी अशा उभ्या खापा करून घेतल्या, त्यानंतर मधनं कट दिलेला आहे. म्हणूनच मी कांदा कट करताना तुम्हाला दाखवला आहे आजचा, कारण की आपल्याला खूप बारीकसुद्धा कट करायचा नाही आहे, उभासुद्धा कट करायचा नाही आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला कांदा ह्या भाजीसाठी कट करून घ्यायचा आहे. तर चला बोलता बोलता कांदा कट करून झालेला आहे, पुढची प्रोसेस करायला घेऊया. तर आता इथे एकच कांदा मी वापरते आहे, कारण की आपण 3 बटाटे घेतलेत ना ते जरा छोटे आहेत आणि कांदा कट केल्यावर लक्षात आलं की एवढा कांदा पुरेसा होणार आहे, त्यामुळे एक कांदा मी पुन्हा ठेवून दिला आहे. आणि आता टोमॅटो बघा कट कसा करायचा आहे ते सुद्धा दाखवते. आतल्या ज्या बिया आहेत ना त्या काढून टाकायच्या, त्या कधीच घ्यायच्या नाही टोमॅटो कापताना, कारण की त्यासुद्धा त्या बियांमुळे आपल्या किडनीला त्रास होतो असं सुद्धा मी ऐकून आहे. त्यामुळे नक्कीच त्या बिया काढून टाकायच्यात आणि दाखवल्याप्रमाणेच आपल्याला टोमॅटोसुद्धा कट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, कारण की तुम्ही व्हिडिओ पाहता, कधी कधी कमेंटसुद्धा करता, पण लाईक करायला विसरून जाता. त्यामुळे प्लीज लगेचच लाईक करून घ्या, कारण की एका सेकंदातच लाईक करून होईल तुमचं.
तर चला आता कांदा टोमॅटो साईडला ठेवून देऊया आणि जे उकडून घेतलेले बटाटे आपण साल काढून ठेवले होते ना ते घेऊयात. आता इथे हा बटाटा बघा तोडून घ्यायचा आहे आपल्याला, असा कापायचा नाही आहे, अशा पद्धतीने तुकडे करायचेत. आता तुम्ही म्हणाल ताई बटाटा काही निबार जातोय की काय तोडायला, तर ॲक्च्युली बघा काही बटाटे कसे असतात की थंड झाल्यानंतर ना तो दांडर तो म्हणतात ना, काहीतरी म्हणतात त्याला, तर तसा होता हा बटाटा. त्यामुळे तो आधी शिजलेला होता अगदी परफेक्ट. साल काढताना बघितलं ना तुम्ही किती सहज निघत होती, पण थंड झाल्यावरती ना तो परत थोडासा कडक झाला. तर याला शिजायला पुन्हा आपण झाकण ठेवणार आहे 5 मिनटानंतरनं, म्हणजे तो व्यवस्थित शिजला जाईल. पण बऱ्याचदा असे बटाटे निघतात. बरं असो, आता बघा कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करा. त्यानंतरनं मोहरी घातली आहे मी. मोहरी छान तडतडून द्यायची. तिचं तडतडणं थांबलं की लगेचच मग लसूण घालायचं आहे ठेचून घेतलेला. त्यानंतरनं कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला. आता कांदा आणि लसूण छान परतवून घेऊया. कांदा खूप जास्त परतायचा नाही आहे, अगदी हलकासा परतायचा आहे, म्हणजेच गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत. खूप ब्राऊन करायचा नाही आहे, त्याला ट्रान्सपरंट होऊन द्यायचा आहे. तर जसं मी तुम्हाला दाखवलं आहे तशा पद्धतीने बघा आता कांदा इथे थोडासा परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. बघू शकता तुम्ही खूप जास्त नाही परतला आहे, अगदी थोडा परतवून झाला, म्हणजे एक 30-1% परतवून झाला ना की लगेचच टोमॅटो घालून घ्यायचा. तर आता मी टोमॅटो घालते यामध्ये. अशी भाजी तुम्ही यापूर्वी कधी केली आहे का मला नक्कीच कमेंट करून कळवा. आपण पिवळा बटाटा नाही करत आहोत बघा. आता टोमॅटो घालून टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण हे सगळं परतवून घेणार आहोत. बॅकग्राऊंडला थोडा आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण की शेजारी काम चालू आहे आणि आपण आपलं काम थांबवू नाही शकत आहे. तर ठीक आहे, असो बघा टोमॅटो परतवून द्यायचा आहे आपल्याला. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला नक्कीच कमेंट करून कळवायला विसरू नका, कारण की खूप लांबून लांबून तुम्ही माझे व्हिडिओ पाहतात असं मला कळतं कमेंट वाचून. असो, बेडगी मिरची पावडर घातली आहे अर्धा चमचा, लाल तिखट घातलं आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर अगदी हलकीशी म्हणजे थोडीशीच हळद घातलेली आहे आणि त्यानंतरनं धणा पावडर घालायची आहे आणि कोणताही गरम मसाला जो तुम्ही वापरत असाल तो मी गोडा मसाला वापरला इथे. आता हे छान असं मसाले बघा हलवून घेऊयात. मसाले कांदा टोमॅटोसोबत अर्धा मिनटं फक्त परतवून घ्यायचे, खूप जास्त वेळ नाही. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे मसाले घालताना आणि मसाले परतताना सुद्धा. तर बघू शकता तुम्ही आत्ताच किती चमचमीत आणि मस्त दिसतंय की नाही. अर्धा मिनटं फक्त हे परतवून घेतले. आता हे बटाटे घालून घेऊया. आणि जसं की मी म्हटलं बटाटा थोडा नंतर निबार झाला होता, त्यामुळे मी थोडा जास्त वेळ तो शिजवून घेणार आहे परत.
आता मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर आवर्जून आत्ता कसुरी मेथी घाला हातावरती क्रश करून. कसुरी मेथी घातल्यामुळे बटाट्याच्या भाजीला खूप जास्त छान टेस्ट येते, एकदा तरी नक्कीच घाला. आता बघू शकता तुम्ही, हा बटाटा मी अशी फोडतीये ना तरीसुद्धा तो फुटत नाही, एवढा पुन्हा असा कडक झालेला. काही बटाटे मुळातच तसे असतात, पण मी तरी अजून ते ओळखायला शिकली नाही आहे. पण जर तुम्हाला माहीत असेल की चांगला बटाटा कसा ओळखून घ्यायचा तर मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, म्हणजे नेक्स्ट टाईम मी घेताना तसा व्यवस्थित बघून घेईल. आता हा छान हलवून घेतला आहे. ह्यावरती मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे, म्हणजे 2 मिनिटासाठी झाकण ठेवून पुन्हा झाकण काढून हलवणार आणि मग परत झाकण ठेवणार. जर तुमचा बटाटा असा कडक झाला नसेल ना तर फक्त 2 मिनिटाची वाफसुद्धा पुरेशी आहे ह्याला. फक्त व्यवस्थित वाफ बसली पाहिजे, म्हणजे मग भाजी खायला खूप छान लागते, मसाले त्यामध्ये मुरले जातात. आता हा बटाटा थोडा कडक झाल्यामुळे मी जास्त वेळ ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही पण मस्त वाफ बसली आहे आणि बटाटासुद्धा बऱ्यापैकी आता झालेला आहे. असा हलवून घेते मी. बऱ्याचदा काय होतं खाली बटाटा लागू शकतो, आता ही नॉनस्टिकची कढई आहे म्हणून लागत नाही, नाहीतर बहुतेक वेळा बटाटा असा लागतो बघा खाली जर्मलच्या कढईत वगैरे. त्यामुळे मध्ये मध्ये झाकण काढून हलवायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं. जेवढी छान वाफ बसेल ना तेवढा बटाटा खायला छान लागतो. ही माझी महत्त्वाची टीप आहे. बरं असं चला, माझा आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहते. तोपर्यंत बाय. Thank you so much.